व्यासपीठ आणि माझे क्रिएटिव्ह सहकारी शिक्षक आणि हुशार आणि अभ्यासू असे माझे विद्यार्थी, आज राजमाता जिजाऊ यांची जयंती आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. आज जो दुग्ध शर्करा योग, दुग्ध म्हणजे दूध आणि शर्करा म्हणजे साखर, दुधात साखर मिसळल्यानंतर जे मधुर अमृत आपल्याला भेटतं तसा योग म्हणजे दुग्ध शर्करा योग. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती आणि स्वामी विवेकानंद यांची पण जयंती आहे. तर या निमित्तानं मी तुम्हाला स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावर दोन विचार माझे मांडणार आहे, तरी सर्वांनी व्यवस्थित ऐकून घ्यावं. स्वामी विवेकानंद यांचं पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त. त्यांचे वडील पण खूप शिकलेले होते आणि आईमध्ये जे भक्ती होती, भक्तिमय वातावरण होतं, या दोघांचा मिलाफ म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांना लहानपणी नरेंद्र म्हणजेच नरेन असं म्हणायचे. लहानपणापासून त्यांना तत्वज्ञानाची आवड होती. त्यांनी लहानपणी स्वप्न पाहिलं होतं की एक श्रीमंत माणूस आहे आणि तो इतरांना मदत करत आहे, समाजामध्ये त्याचं खूप नाव लौकिक आहे. आणि दुसरं एक स्वप्न असं पाहिलं होतं की असा एक मनुष्य आहे, तो योगी आहे, संन्यासी आहे आणि तो समाजाचा उद्धार करत आहे. तेव्हा जेव्हा त्यांनी या दोन स्वप्नाचा विचार केला तेव्हा त्यांना ज्यातून तृप्ती भेटली तो म्हणजे एक संन्यासी माणूस आहे आणि तो जगाचा उद्धार करत आहे. त्यांनी ठरवलं असतं तर ते एक श्रीमंत माणूस झाले असते आणि इतरांना मदत पण केली असती, पण त्यांच्या मनाला जे भिनलं, जे आवडलं ते म्हणजे संन्यासी होणं. त्यांनी हिंदू धर्मामधील वेद, उपनिषद, तत्वज्ञानाचा अभ्यास केला आणि हिंदू धर्माची जी पताका आहे, हिंदू धर्माचं जे तत्वज्ञान आहे ते समाजाला सांगण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आजही हिंदू धर्माला असं समजलं जातं की हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजा केली जाते, हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देव सुद्धा पुरत नाही, अशी विटंबना अनेक समाज बांधव करत असतात. पण हा मुद्दा त्यांनी खोडून टाकण्यासाठी किंवा त्यांच्या विचाराला जे पटलं ते त्यांनी असं सांगितलं. एक यावर एक उदाहरण आहे, म्हणजे त्यांनी त्यांचे मित्र त्यांना हसू लागले की तुमच्या धर्मामध्ये, म्हणजे इतर धर्मियांचे लोक त्यांना हसू लागले की तुमच्या धर्मामध्ये म्हणे तेहतीस कोटी लोक देव पण पुरत नाहीत, जेवढे लोक समाजामध्ये नाहीत. त्यांचा जन्म अठराशे त्रेसष्ट मध्ये, त्यावेळेस जनसंख्या एवढी नव्हती, म्हणजे त्या काळी सुद्धा तेहतीस कोटी देवाची हिंदू धर्मामध्ये म्हणजे तेहतीस कोटी देव मानले जायचे अशी एक धारणा होती. मग तेव्हा त्यांनी सांगितलं, आमच्या धर्मामध्ये मान्य आहे मूर्तीपूजा केली जाते. मग त्या एका घरामध्ये ते जेव्हा गेले होते, त्यांना जे हसू लागले लोक, तेव्हा त्यांनी इकडं तिकडं पाहिलं आणि त्यांना त्या घरामध्ये भिंतीवर आई वडिलांचा किंवा आजोबाचा फोटो लावलेला दिसला. मग त्यांनी त्या व्यक्तीला विचारलं की हे भिंतीवर जे फोटो आहे ते कोण आहेत? त्यांनी सांगितलं की हे माझे आजोबा आहेत. मग त्यांनी म्हणलं की तो फोटो खाली घ्या. खाली घेतला आणि त्यांनी सांगितलं की ह्या फोटोवर तुम्ही काय करा, थुंका. त्याला इतका राग आला समोरच्या व्यक्तीला, तो म्हणे तुम्ही असे कसे बोलताय, ते माझे आजोबा आहेत आणि त्यावर तुम्ही मला थुंकायला सांगताय, हे तुमचं चुकत नाहीये का? त्यावर स्वामी विवेकानंद शांतपणे म्हणाले, हा काय हे खरंच आजोबा आहेत का? नाही, ही आजोबाची प्रतिमा आहे. यामुळे आजोबाला काय त्रास होणार आहे? ह्या फोटोवर थुंकल्यानंतर काही त्रास होणार आहे का? नाही. मग फोटोवर थुंकताना त्रास का होतो? तर त्या कागदामध्ये तुमच्या जे आजोबाचं चित्र आहे, त्या आजोबाशी ज्या तुमच्या भावना जुळल्या आहेत त्या भावनेला तुम्हाला दुःख व्हायलं. म्हणजे सारासर पाहिलं तर आजोबाला कोणता त्रास होणार नव्हता, पण त्यांच्या भावना दुखावल्या जात होत्या. तसंच आम्ही जे निराकार किंवा जो ईश्वर एक आहे त्या ईश्वराला अज्ञानी माणसाला तेव्हा तेवढ्या उच्च पातळीपर्यंत एकाग्र होता येत नाही. तर त्यासाठी हिंदू धर्मामध्ये मूर्तीमध्ये भावना व्यक्त करून त्या मूर्तीमध्ये ईश्वर आहे असं समजून त्या भावनेशी एक एकरूप होण्यासाठी मूर्तीपूजा हिंदू धर्मात मान्य केलेली आहे. अनेक देवदेवता जरी असल्या तरी प्रत्येक समजा आपल्याला एखाद्या ध्येयाकडे जायचं असतं तेव्हा अनेक वाटा असतात, अनेक वाटा स्वीकारून सुद्धा आपण त्या ध्येयापर्यंत जाऊ शकतो. तसं अनेक देवदेवतांची मान्यता किंवा जो समज आहे असा मान्य आहे. कोणता देव छोटा किंवा कोणता देव मोठा असं नसून त्याकडे जाण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत असं त्यांनी हिंदू धर्माचं तत्वज्ञान अत्यंत सोप्या, सहज आणि अज्ञानी माणसाला समजेल अशा भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अठराशे त्रेसष्ट मध्ये त्यांचा जन्म झाला आणि अठराशे त्र्याण्णव मध्ये अमेरिकेमध्ये सर्व धर्मीयांची एक परिषद भरली होती आणि त्या परिषदेमध्ये आपल्या हिंदू धर्माचं नेतृत्व करण्यासाठी स्वामी विवेकानंद तिथे गेले आणि सर्व धर्मांच्या लोकांनी भाषण केलं. त्यांचं पण भाषण सगळ्यांना आवडलं. पण जेव्हा स्वामी विवेकानंदांनी "Brother and sister in and American" या शब्दाने जेव्हा त्यांच्या भाषणाची सुरुवात झाली, बंधू आणि भगिनींनो या शब्दाने जेव्हा त्यांच्या भाषणाची सुरुवात झाली, तेव्हा सभागृहातील जेवढे काही लोक होते तेवढे तेवढ्या लोकांनी उठून टाळ्या वाजवल्या. आजही शंभर सव्वाशे वर्ष होऊन गेले. आज दोन हजार तेवीस आहे. अठराशे त्र्याण्णव.